Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत कोबीचे पराठे, कॉलीफ्लॉवर किंवा फ्लावर असं म्हणतो, तर त्याचे आज पराठे बघणार आहोत. टम्म फुगलेले कोबीचे पराठे बनवण्याची सोपी पद्धत आज आपण बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. शेतामधून मी फ्रेश फ्रेश कोबी काढून आणली आहे, हे बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि चवीपुरते मीठ घालून घेतले आहे. मिक्स करून घेत आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळायचं आहे आणि एकदम घट्ट असं पीठ मळायचं नाही आहे. पीठ आपल्याला जास्ती घट्ट आणि जास्त ढिलं पण असं मळायचं नाही आहे. गोळा मळू झाला आहे आपला तयार. त्यावर आपण थोडं तेल टाकून छान मळून घेऊ परत. पीठ छान मळल्या गेलं की पराठे छान मऊसूद होतात, म्हणून पीठ छान मळून घ्यायचं. पीठ मी छान मळून घेतलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने छान सॉफ्ट झालं आहे. आणि पाच दहा मिनटं मी असा रेस्टवर ठेवून देत आहे आता. कोबी घेतली आहे मी, खालचे पानाचा भाग हा काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने मी तोडून घेत आहे. कोबी आपल्याला किसून घ्यायचा आहे म्हणून छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे किसायला सोपं जातं. कोबी मी किसून घेत आहे. वरचा फुलांचा भाग आपल्याला किसून घ्यायचा आहे आणि त्याचे जे देठं आहेत ते आपल्याला नाही किसायचे आहे.
हे बघा, हे नाही टाकायचे आपल्याला, हे किसायचे नाहीत, फक्त वरचा भाग जो आहे फुलांचा तो किसायचा आहे. अशा पद्धतीने सर्व कोबी आपण किसून घेतली आहे. कढईमध्ये एक चम्मच तेल टाकलं आहे. अर्धा चम्मच मी जिरे घालून घेतले आहे. अर्धा चम्मच मी धणे वाटून घेतले आहे, अर्धवट असे बारीक केले आहे आणि अर्धा चम्मच मी सोप घातली आहे. अर्धा चम्मच ओवा घातला आहे. रेस्टॉरंटमध्ये पण पराठे बनवतात तर ओवा घालतात, त्यामुळे टेस्ट येते. सोप आणि ओवा हे घालायलाच पाहिजे. अद्रक घेतला आहे मी एक इंच किसून घेतला आहे, मी परतून घेत आहे. दोन ते तीन मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, बारीक कट करून घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्त तुमच्या टेस्टनुसार घालू शकता. एक बारीक चिरलेला कांदा घालून घेत आहे आणि परतून घ्यायचा आहे. थोडं मी एखाद मिनिट परतून घेत आहे. कांदा छान परतला गेला आहे. आता किसलेला कोबी घालून घेऊ. अशा पद्धतीने कोबी परतून घेतली की सर्व मॉइश्चर निघून जातो आणि परफेक्ट असं आपलं सारण तयार होते. मी तीन चार मिनटं असं परतून घ्यायचं आहे. एक चमचा मी धणे पावडर घालून घेत आहे.
एक चम्मच मी लाल मिरची पावडर घालून घेते आहे आणि अर्धा चमचा मी हळद घालते आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेते आहे आणि सर्व परत मिक्स करून व्यवस्थित असं एक दोन मिनटं मी छान परतून घेते आहे. हळद घातल्याने सारणाला छान कलर आला आहे. छान परतून घेतलं आहे आता आणि आपलं सारण आता छान तयार झालं आहे. कोथिंबीर घालून घेऊ आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. छान मोकळं सारण झालं आहे आपलं, मॉइश्चर पण पकडून नाही आहे. कणिक पण तयार झाली आहे आपली, पीठ रेडी आहे. एकदम मऊ असे गोळा आपला तयार झाला आहे. तर सर्व छोटे छोटे गोळे आपण तयार करून घेऊ, म्हणजे पराठे बनवायला आपल्याला सोपं जाईल. एक गोळा घेतला आहे मी अशा पद्धतीने. थोडं पीठ लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित आपल्याला फिरवता येते. हे बघा, अशा पद्धतीने गोल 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 अशी वाटी करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. दोन ते अडीच चम्मच मी सारण भरून घेत आहे. थोडं बोटाने असं प्रेस करून घ्यायचं आणि सर्व पाती अशी एकत्र आणून जोडून घ्यायची, जशी आपण पुरणाची पोळी बनवतो तशा पद्धतीने.
आणि वर आलेला थोडंसं कणिक अशी काढून घ्यायची. थोडं पीठ लावून घ्यायचं आणि हाताने थोडं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आपलं सारण सगळीकडे पसरणार. आणि जास्ती जोर देऊन नाही करायचं आहे. हलक्या हातानेच पराठे लाटायचे असतात. जोर दिला जास्ती की ते फाटणार. आपले पराठे फाटले नाही पाहिजे यासाठी कणिक ही मऊसूद असायला हवी आणि जास्ती जोर देऊन पराठे लाटायचे नाही. या दोन टिप्स आहेत, त्यामुळे पराठे आपले छान फुगणार आणि फुटणार पण नाही. एका साईडनी असे बबल्स आले की पलटून घ्यायची आणि मग तेल लावून घ्यायचं. तेल किंवा तूप तुम्ही लावू शकता, बटर पण लावलं तरी टेस्ट येते छान. मी तेलच वापरलं आहे. दुसऱ्या साईडनी आता पलटून घेतली आहे. दुसऱ्या साईडनी पलटून घेतला आहे पराठा आता आणि छान मस्तपैकी फुगला आहे. मस्तपैकी टम्म असे पराठे फुगले आहेत. हे बघा, तयार आहे आपले कोबीचे पराठे.
सर्वच पराठे मस्त टम्म असे फुगले आहेत. तर या पद्धतीने तुम्ही पराठे बनवून बघा, पराठे फाटणार पण नाहीत आणि छान मऊसूत पण होणार. हे बघा, मस्त फुगले आहेत. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, सगळीकडे सारण छान पसरलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.